मोरथ येथे गुप्तधन काढणारी टोळीतील आरोपींची नावे आली समोर. महागाव तालुक्यातील मोरथ येथे एका बंद घरातून गुप्तधन शोधणारी टोळीतील नऊ जणांना महागाव पोलिसांनी ताब्यात घेतले, तर एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. या सर्व आरोपींवर महागाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याबाबत महागाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की ग्राम मोरथ, तालुका महागाव येथे काही इसम नामे स्वप्नील चक्करवार यांचे घरी जादूटोण्याचे साहित्य घेऊन व पूजा विधी करून गुप्तधन काढण्याचा प्रयत्न करून लोकांचे मनात भीतीचे वातावरण निर्माण करीत होते. तेथे गावातील लोक जमा झाल्याने जादूटोणा करणारे इसम स्वप्नील चक्करवार, राहणार मोरथ, यांचे घरून त्यांच्याकडे असलेल्या स्विफ्ट डिझायर व अल्टो गाडीमध्ये बसून वाकोडी मार्गे सवनाकडे पळून गेले आहे. अशी माहिती मिळताच एपीआय मिलिंद सरकटे व पोलीस कर्मचारी खाजगी वाहनाने सवना येथे रवाना होऊन सवना बस स्टॉप येथे जाऊन थांबले असता वाकोडी गावाकडून रस्त्याने दोन चारचाकी वाहने येताना दिसले. सदर वाहनांना हाताचा इशारा करून थांबविले व दोन्ही गाडीचे क्रमांक पाहिले असता पहिले वाहन हे अल्टो कंपनीचे वाहन क्रमांक एम एच सत्तावीस बी व्ही शून्य नऊ दोन चार, किंमत अंदाजे दोन लाख रुपये व दुसरे वाहन स्विफ्ट डिझायर एम एच एकोणपन्नास बी छप्पन अठ्ठ्याऐंशी, किंमत अंदाजे तीन लाख पन्नास हजार रुपये असे दिसले. सदर दोन्ही वाहनांमध्ये एकूण नऊ इसम बसून होते. सदरचे दोन्ही वाहने व त्या वाहनांमधील असलेले इसम यांना महागाव पोलीस ठाण्यात आणून पंचासमक्ष सदर वाहनाची झडती घेतली असता रुद्राक्षाच्या माळा, लिंबू व कांदा असे साहित्य मिळून आले. तसेच तीन स्टीलच्या डब्यात हळद, कुंकू व कापूर मिळून आले. या प्रकरणात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून आरोपी उत्कर्ष अनंता माळधुळे वय चोवीस, राहणार साईनगर अमरावती, गौरव प्रभुदास मेश्राम वय चोवीस, राहणार लोहारा, जिल्हा यवतमाळ, प्रथम नीरज सिंघानिया वय पंचवीस, राहणार मेन लाईन यवतमाळ, गौरव अतुल पांडे वय सव्वीस, राहणार तिलकवाडी यवतमाळ, माधव कोंडुनेवारे वय छत्तीस, राहणार अकोला बाजार यवतमाळ, योगेश विनोद कपिले वय पंचवीस, राहणार राडगाव अमरावती, प्रकाश भास्कर सहारे वय चाळीस, राहणार लोहारा यवतमाळ, निलेश रामभावजी भोरे वय चौतीस, राहणार टाकळी जहागीर, जिल्हा अमरावती, श्रीकांत वासुदेव सोनवणे वय तेवीस, राहणार अकोला बाजार, जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेण्यात आले असून स्वप्नील चक्करवार, राहणार मोरथ, तालुका महागाव हा फरार झाला आहे. या प्रकरणी पुढील तपास महागाव पोलीस करीत आहेत.